गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे, खूप चला चला तुम्ही म्हणा की Gautami Patil नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्रायव्हर बोला, मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे?
काय नाव तुमचं?
गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीण नाही Gautami Patil असेल तिला एक नोटीस द्या की तुमच्या.
अरगळे.
मग मला तुम्ही काय करा, त्या बिचाऱ्याची मुलगी समोर येऊन बसली आहे, तर तिला काय म्हणा, तू अशी Gautami Patil वगैरे, तर तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर मग सगळं म्हणा. तुम्ही लक्ष घाला, तुम्ही तुम्ही लक्ष घाला. हा गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे, खूप चला चला तुम्ही म्हणा की Gautami Patil नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्रायव्हर बोला, मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे?
काय नाव तुमचं?
गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीण नाही Gautami Patil असेल तिला एक नोटीस द्या की तुमच्या.
अरगळे.
मग मला तुम्ही काय करा, त्या बिचाऱ्याची मुलगी समोर येऊन बसली आहे, तर तिला काय म्हणा, तू अशी Gautami Patil वगैरे, तर तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर मग सगळं म्हणा. तुम्ही लक्ष घाला, तुम्ही तुम्ही लक्ष घाला. हा.